Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नवीन आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्र हो, आदरणीय पालक आणि सर्वांना मी सांगू इच्छितो की मी दररोज वेगवेगळ्या शाळांना भेटी देऊन, ज्याच्यामध्ये बऱ्याचशा शाळा जिल्हा परिषद, काही हायस्कूल्स आहेत म्हणजे माध्यमिक आहेत, काही उच्च माध्यमिक शाळा आहेत, काही इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, काही सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, तर काही सी बी एस ई आणि पोदारसारख्या शाळा आहेत. तर या सर्व प्रकारच्या शाळांमध्ये कमी जास्त प्रमाणात बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ते इंग्रजी वाचू शकत नाही. त्यांना योग्य त्या स्पेलिंगचं नॉलेज, ज्ञान नाही. काल परवा एका शाळेत गेलो असता आणि सहज विद्यार्थ्यांशी चर्चा करत असताना स्क्रीनवर जे शब्द आपल्याला दिसत आहेत, हे शब्द मी इयत्ता सहावीतील मुलांना वाचायला लावले, तर मुलांनी शब्द वाचले picture, nature, future, culture, lecture, creature, furniture, adventure, structure, mixture. तर अशा प्रकारचं वाचन आणि प्रनन्शिएशन त्या इयत्ता सहावीतील मुलांनी केलं. त्यावेळेला मला खूप दुःख झालं की नेमकं what is going on in our Maharashtra? नेमकं आपण निपुण भारत अभियानांतर्गत ठरवलेलं आहे की मुलांना मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गणिताच्या ज्या काही बेसिक क्रिया आहेत, फाउंडेशनल ऑपरेशन्स, ते यायला पाहिजे. पण नेमकं सहावीच्या मुलाची जर अशी परिस्थिती असेल तर who is a responsible for that? त्याच्यासाठी नेमकं जबाबदार कोण? तर या सर्व गोष्टी लक्षात घेता मला असं वाटलं की या विषयावर आपण एक व्हिडिओ बनवला पाहिजे आणि आपल्याजवळ असलेली माहिती आपण सर्व विद्यार्थ्यांशी आणि पालकांशी शेअर करायला पाहिजे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, आदरणीय पालक आणि जे कोणी माझे दररोज व्हिडिओ बघतात, तर इंग्रजीमध्ये ज्या शब्दाच्या शेवटी इंग्रजीमध्ये ज्या शब्दाच्या शेवटी टी यू आर ई हा प्रत्यय किंवा सफिक्स आपल्याला दिसेल, तर या टी यू आर ईला टुरे वाचू नका किंवा टुरे म्हणू नका, तर या टी यू आर ईला चर म्हणा. काय म्हणा? चर म्हणा. टी यू आर ई चर असा त्याचा उच्चार होतो, असं त्याचं प्रोनाऊन्सिएशन होतं. मग आता मी तुम्हाला सांगितलं की टी यू आर ईला चर म्हणा, तर हे शब्द वाचायला आपल्यासाठी सोपे होतील. तर पहिला शब्द हा पिक्टुरे नसून पिक्चर आहे. काय आहे? पिक्चर. दुसरा शब्द नटुरे नसून नेचर आहे. तिसरा शब्द फुटुरे नसून फ्युचर आहे. चौथा शब्द हा कल्टुरे नसून कल्चर आहे. पाचवा शब्द लेक्टुरे नसून लेक्चर आहे. आणि त्याच्यानंतरचा शब्द क्रिटुरे नसून क्रीचर आहे. त्याच्यानंतरचा शब्द फर्निटुरे नसून फर्निचर आहे. त्याच्यानंतरचा शब्द ॲडव्हेंटुरे नसून ॲडव्हेंचर आहे. त्याच्यानंतरचा शब्द स्ट्रक्चर स्ट्रक्चरू स्ट्रक्टुरे नसून स्ट्रक्चर आहे. आणि शेवटचा शब्द मिक्स्टुरे नसून मिक्सचर आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण आपल्या लेकरांना, मुलाबाळांना, मुलामुलींना किंवा एक शिक्षक म्हणून आपण जेव्हा शाळेत काम करतो, तर शाळेमध्ये अशा प्रकारच्या शब्दांचं वाचन सांगत असताना शिक्षकाला आपलं स्वतःचं कौशल्य वापरता आलं पाहिजे आणि विशेष म्हणजे त्या शिक्षकाला पण माहीत असलं पाहिजे की नेमके असे शब्द कसे वाचतात. प्रत्येकच वेळेला विद्यार्थ्यांना जर आपण नियम सांगितले तर प्रत्येक वेळी नियम त्यांचे लक्षात राहणार नाही. पण जर तुम्ही ट्रिक्स वापरली तर त्या ट्रिक्सच्या माध्यमाने आणि मदतीने विद्यार्थ्याला जर तुम्ही एक शब्द वाचायला लावला तर त्या एक शब्दाच्या मदतीने विद्यार्थी हजारो शब्द वाचतील. विद्यार्थी मित्र हो, तर बघा, पहिला शब्द पिक्चर, न nature, future, culture, lecture, creature, furniture, adventure, structure आणि मिक्सचर. मग आपल्याला जर कोणी प्रश्न केला की तुम्ही या पद्धतीने शब्द कसे वाचतात किंवा कसे वाचू शकतात, त्यांना बिनधास्त स्टॅम्प पेपरवर लिहून सांगा की ज्या शब्दाच्या शेवटी टी यू आर ई येतो त्या टी यू आर ईचा उच्चार किंवा प्रोनाऊन्सिएशन एक हजार टक्के चर होतो. काय होतो? चर. तर विद्यार्थी मित्र, निश्चितच आपल्याला समजलं असेल. अजून आपल्यासाठी काही उदाहरणे घेतो. ऑलरेडी मी चरवर यापूर्वी म्हणजे टी यू आर ई चर या सफिक्स किंवा प्रत्ययावर ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण मला या एक दोन दिवसापूर्वी एकदम खट्टे मिठ्ठे शाळेत गेल्यानंतर अनुभव आल्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा या अशा प्रकारच्या व्हिडिओवर चर्चा झाली पाहिजे. तर बघा, त्याच्यानंतर अजून माझ्याकडे काही शब्द आहेत, तर त्या शब्दांच्या मदतीने अजून आपली कन्सेप्ट ही क्लिअर होईल. लक्षात घ्या, पहिला शब्द आहे, आता मी टी यू आर ईला तुम्हाला सांगितलं आहे की चर म्हणतात, तर शंभर टक्के आपण हा शब्द वाचणार कॅप्चर. काय? कॅप्चर. पण कॅप्टुरे म्हणू नका, कॅप्चर. दुसरा शब्द आहे डिपार्चर. तिसरा शब्द आहे फीचर. चौथा शब्द आहे मॉइश्चर. पाचवा शब्द आहे जेस्चर. सहावा शब्द आहे लिटरेचर. लिटरेटुरे असं काही म्हणू नका. त्याच्यानंतर सातवा शब्द आहे टेम्परेचर. त्याच्यानंतर टॉर्चर, वेंचर आणि शेवटचा शब्द आहे एक्सपोझर. तर ज्या शब्दाच्या शेवटी यू आर ई आला किंवा एस यू आर ई आला तर त्याला झर म्हणा. काय म्हणा? झर. पण या ठिकाणी आपला व्हिडिओ आहे टी यू आर ईशी संबंधित, तर चुकून हा शब्द तिथं आलेला आहे, काही अडचण नाही. तर तो शब्दसुद्धा आपल्याला वाचता यायला पाहिजे. तर मी आता बघा पुन्हा वाचून दाखवतो. Capture, departure, feature, moisture, gesture, literature, temperature, torture, venture आणि एक्सपोजर. तर या प्रकारचा व्हिडिओ शेअर करा, एकमेकांना नॉलेज वाटा. एखाद्याला आपण जर खायला भाकर देऊ शकलो नाही, काही अडचण नाही. प्यायला पाणी देऊ शकलो नाही तर मुळीच अडचण नाही. कोणीतरी भाकर देणार, कोणीतरी पाणी देणार. पण एखाद्याच्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये आपण जर आपलं नॉलेज शेअर केलं, आपल्याजवळ असलेली माहिती वाटली, तर त्याच्या जीवनात ज्ञानरूपी किंवा शिक्षणरूपी प्रकाश किंवा तो ज्ञानी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला देखील माहीत नसलेल्या गोष्टी या माहिती होतील, जेणेकरून तो पुढच्या पिढीमध्ये टिकू शकेल किंवा तो जर पिढी घडवत असेल तर ती जनरेशनसुद्धा टिकू शकेल. तर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. निश्चितच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.